Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये. उद्धव ठाकरे गट आणि शिंदे गट एकत्र येणार, भाजपसोबत पुन्हा महायुती स्थापन करणार, अशा प्रकारची वक्तव्ये गेल्या काही दिवसांपासून दोन्ही गटाचे नेते, भाजपचे नेते करत आहेत. तशा प्रकारच्या घडामोडी सुरू असल्याचे वृत्त देखील प्रसारमाध्यमात येत आहेत. शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी देखील नुकताच दावा केला होता. यावर भाजपचे खासदार नारायण राणे यांची प्रतिक्रिया आली आहे. संजय राऊतांना चांगले दिसत नाही, ते ज्या Batamya देतात त्या सगळ्या खोट्या असतात, दिशाभूल करणाऱ्या असतात, अशी टीका राणे यांनी केली आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या दणदणीत विजयानंतर राज्याच्या राजकारणात अनेक हालचाली सुरूच आहेत. उद्धव ठाकरेंच्या दारुण पराभवानंतर आता एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने ऑपरेशन टायगर सुरू केले आहे. त्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाच्या नेत्यांचा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत समावेश करण्यात येत आहे. अशातच एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय मंत्री संजय शिरसाट यांनी दोन्ही शिवसेनेच्या गटामध्ये समेट घडवून आणण्यासंदर्भात विधान केल्यानंतर जोरदार राजकीय चर्चा सुरू झाल्या आहेत. मात्र आता संजय शिरसाट काय म्हणतात याला महत्त्व नाही असं मंत्री मंगेश कदम यांनी म्हटलंय. दोन्ही शिवसेना वेगळ्या झाल्याचं आपल्याला दुःख आहे, पण आपल्याला कधी दोन्ही शिवसेना एकत्र आणायची संधी मिळाली तर नक्कीच प्रयत्न करेल, असं विधान देखील सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी केलं. संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्या आरोप्यांना शिक्षा मिळावी यासाठी सर्वपक्षीय नेत्यांनी आंदोलने केली आहेत. या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांनी मोठ्या प्रमाणावर लावून धरली आहे. यावरून दबाव तंत्राचा वापर केला जात असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. यातच भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी जाहीरपणे धनंजय मुंडे यांना पाठिंबा दिला. या प्रकरणी संतोष देशमुख यांचे कुटुंबीय भगवानगडावर पोहोचलेत. नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडे यांना पाठिंबा जाहीर करताना संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आणि कन्या वैभवी देशमुख यांनी भगवानगडावर जाण्याचा निश्चय बोलवून दाखवला. तसेच सर्व पुरावे महाराजांसमोर ठेवणार आहे आणि आता त्यांच्याकडे न्याय मागणार आहे असा निर्धार बोलवून दाखवला होता. जे आरोपी आले होते ते खंडणी मागण्यासाठी आले होते. त्यांनी आमच्या दलित बांधवांना मारहाण केली म्हणून माझे वडील अडवण्यासाठी गेले होते, पण माझ्या वडिलांवरच उलट हाणमार झाली. त्यांना वाटते की त्यांना हाणमार झाली म्हणून त्यांची मानसिक स्थिती बदलली आणि त्यानंतर त्यांनी माझ्या वडिलांची हत्या केली. मला वाटते की त्यांची फक्त हाणमार होती, पण माझ्या वडिलांवर किती वार झाले आहेत, मग ते वार त्यांना का दिसले नाहीत, असा थेट सवाल मृत सरपंच देशमुख यांची कन्या वैभवी देशमुख यांनी भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांना केलाय.
भाजपा नेत्या आणि विधान परिषदेतील आमदार पंकजा मुंडे यांनी केलेल्या विधानामुळे चर्चांना उधाण आल्याचं सांगितलं जात आहे. जालना येथे पालकमंत्री असलेल्या पंकजा मुंडे यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना पंकजा मुंडे यांनी सांगितले की राजकारण म्हणजे गढूळ पाण्यात कपडे धुण्यासारखे आहे. आपण किती दिवस त्यात तुरटी फिरवायची? काही लोक ठरवून सुपारी घेऊन आरोप करतात, कशातही आपले नाव ओढतात. तर तुमच्या नजरेत मला गोपीनाथ मुंडे दिसतात, ती नजर खाली जाऊ नये म्हणून राजकारणात आले आहे, असं पंकजा मुंडे यांनी नमूद केलं. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. सरकारी अधिकाऱ्याने लाच मागितली म्हणून 2 लाख रुपये कार्यालयाबाहेर उडवून प्रसिद्धी झोतात आलेले फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा गावचे सरपंच मंगेश साबळे पुन्हा चर्चेत आले आहेत. जिल्हा परिषद कार्यालयाबाहेर पुष्पा स्टाईल डोक्यावर कळशी घेत साडी घालून साबळे यांनी आंदोलन केले आहे. गावातील महिलांच्या पाणी प्रश्नासाठी मंगेश साबळे यांनी हे अनोखे आंदोलन केले. केवळ बिहारच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलेला अर्थसंकल्प आणि केवळ बिहारच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काही घोषणा यांनी केल्या आहेत. महागाईवर काहीच उपाययोजना केलेल्या नाहीत. देशाचा आर्थिक विकास दर मंदावत आहे, सरकारने ते मान्य केले आहे. 2047 पर्यंत भारत विकसित होणार हे दिवा स्वप्न दाखवत आहेत. ते याबाबत नेमकेपणाने सांगत नाहीत. दरडोई उत्पन्नात आपण 143 क्रमांकावर आहोत. लोकांचे वार्षिक सरासरी उत्पन्न वाढवणं गरजेचे होते, मात्र तसे दिसत नाही, अशी टीका पृथ्वीराज चव्हाण यांनी केली आहे. तसेच शेतकऱ्यांचे अश्रू पुसतील अशी अपेक्षा होती, परंतु असे काहीच केले नाही. शिक्षण क्षेत्रात देखील यांनी काहीच केले नाही, असं देखील त्यांनी म्हटलं आहे. बीडचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे राज्यातील राजकारण ढवळून निघाले आहे. या प्रकरणात आरोप्यांना अटक करण्यात आली असून एक जण अद्यापही फरार आहे. संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्या आरोप्यांना शिक्षा मिळावी यासाठी सर्वपक्षीय नेत्यांनी आंदोलने केली आहेत. तर दुसरीकडे या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांनी मोठी लावून धरली आहे. यावरून दबाव तंत्राचा वापर केला जात असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. याच भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी जाहीरपणे धनंजय मुंडे यांना पाठिंबा दिला. यानंतर महायुतीला एका नेत्याने या प्रकरणी सरकारला घराचा आहेर दिला आहे. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी कृष्णा आंधळे हा अद्यापही फरार आहे. याच दरम्यान मराठा आरक्षण कार्यकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी आज माध्यमांशी बोलताना खळबळजनक दावा केला आहे. कृष्णा आंधळे हा एक नाही तर अनेक आहेत. खंडणी घेऊन पैसे जमावण्यासाठी मजा वाटली. कृष्णा आंधळे कुठेही जाणार नाही, त्याला धनंजय मुंडे यांनीच लपवून ठेवलं आहे, असा दावा मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. कृष्णा आंधळेला तपास यंत्रणा बरोबर शोधून काढले आणि नाही शोधलं तर गंभीर परिणामांना सामोरे जावे लागेल, असा इशारा देखील मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय.
राज्यातील विकास काम करणाऱ्या कंत्राटदारांनी पुन्हा एकदा काम बंद आंदोलनाचा इशारा दिलाय. राज्य सरकारच्या केलेल्या विकास कामांची जवळपास 89,000 कोटी रुपयांची थकबाकी राहिलेली असल्याचं कंत्राटदार संघटनांनी म्हटलं आहे. त्यामुळे 5 फेब्रुवारीपासून आम्ही काम बंद आंदोलन करत असल्याचा इशारा या संघटनांनी दिलाय. राज्य अभियंता संघटना आणि महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ या दोन्हीही संघटनांची उद्याला बैठक होणार आहे. या बैठकीत पुढील आंदोलनाची रूपरेषा ठरवली जाईल. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.